श्री नागेश्वर महाराज यात्रोत्सवाची असलोद येथे जय्यत तयारी. शहादा तालुक्यातील असलोद गावात श्री नागेश्वर महाराज यांचे जागृत देवस्थान असून यात्रा सहा डिसेंबर रोजी भरणार आहे. यामुळे यात्रेच्या तयारीला वेग आल्याचे दिसून आले आहे. ग्रामपंचायत व नागेश्वर नवयुवक मंडळ मार्फत येणाऱ्या व्यापारी व भाविकांसाठी सोयीसुविधा करण्यासाठी जय्यत तयारी केली जात असून यात्रेत हॉटेल व्यावसायिक, लहान मोठ्या पालख्या, विविध खेळण्याचे दुकाने, रेडीमेड कपडे, गृह उपयोगी भांडे आदी दुकाने थाटली गेले आहेत. सहा तारखेला असलोद ग्रामपंचायत व श्री नागेश्वर नवयुवक मंडळ मार्फत शालिक शांताराम यांच्या मोफत तमाशा मंडळ आयोजित केला आहे. तसेच असलोद गावातील प्रवीण महाराज व दिनेश बेलदार यांच्यामार्फत मागील सतरा वर्षापासून परकासा ते असलोद नागेश्वर मंदिरापर्यंत पायी कावड आणली जाते. तसेच यात्रेत गैरप्रकार घडू नये यासाठी असलोद पोलीस ठाण्याचे कर्मचाऱ्यांची करडी नजर असणार आहे.
मी पुजारी भीमसिंग रतनसिंग गिरासे, सारा राहणारा असलोद, नागेश्वरचा पुजारी आहे. या देवांची स्थापना एकोणावीसशे त्रेसष्ट साली झाली आहे. चैत्र शुद्ध चतुर्दशीला ही स्थापना झालेली आहे. हे देवस्थान जागृत आहे, सर्पदंश तरदंश, परंतु दुसरं एक नागिनच्या आजारवाले कमीत कमी या तीन वर्षामध्ये तीनशे सात लोक इथं सुधारले. फक्त फेरी आणि धागा आणि आयुर्वेदिक दवा बिगर पैशाची. परत असं फार दैवत फारच जागृत आहे इथे.
मी असलोद नवयुवक नागेश्वर सामाजिक शैक्षणिक मंडळाचा अध्यक्ष सुरेश साळुंके, उपाध्यक्ष प्रवीण पवार, सचिव दिनेश पाटील, सर्व आमचे मंडळातील सदस्य. सालाबादाप्रमाणे यावर्षी आमचे ग्रामदैवत नागेश्वर महाराज यांची सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यात्रा भरणार आहे. तरी या यात्रेत सर्व परिसरातील ग्रामस्थ भगिनी यांनी सर्वांनी असलोद ग्राम दैवत याला भेट देऊन यांचं दर्शन घेऊन सर्वांनी आमच्या असलोद ग्रामदैवत यात्रेला प्रतिसाद करावा. तसेच आमच्या असलोद ग्रामदैवतासाठी येणारे सर्व खेळणी, पाळणे वगैरे किंवा आपल्या सौंदर्य प्रसाधन ज्या दुकानी आल्या आहेत, सर्व परिसरातून जे काही दुकानदार आले आले आहेत त्यांचं बी आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. तसेच असलोद येथील यात्रा यावर्षी तीन दिवस चालणार आहे, तरी सर्व परिसरातील परिसरातील भाविकांनी हे लक्षात घेऊन तीन दिवस आमच्या असलोद गावाच्या यात्रेला प्रतिसाद करावा. तसेच येणाऱ्या सर्व भाविकांचं असलोद ग्रामपंचायत नवयुवक नागेश्वर सामाजिक मंडळ आणि आमचे सर्व गावकरी बंधू यांच्यातर्फे सर्वांचं स्वागत करतो.